नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे पहा, मंडपामध्ये विसाव्यासाठी बसलेल्या सर्व वारकरी बांधवांना विनंती, आपण या ठिकाणी होतोय.
आदेशजी बांदेकर प्रसिद्ध सिने अभिनेते यांचा सन्मान या ठिकाणी पुरंदरचे युवा नेते बाबाराजे जाधवराव यांच्या हस्ते सन्मान होत आहे. आदेशजी बांदेकर.
सिने अभिनेते आदरणीय बांदेकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय झेंडेवाडीकरांच्या वतीनं आणि बाबाराजे जाधवराव यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. बांदेकर साहेबांच्या संपूर्ण टीमचा या ठिकाणी बाबाराजे जाधवराव मित्र परिवाराच्या वतीनं, समस्त झेंडेवाडीकरांच्या वतीनं या ठिकाणी दशरथ यादव लेख
दिवे पंचक्रोशीचे उद्योगपती सन्माननीय पांडाशेठ झेंडे आपले या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष संपर्क साधा.
पुरंदरचे सभापती आदरणीय हरिभाऊ लोळे यांना बाबाराजे जाधवराव यांच्या शुभहस्ते सन्मानित केलं जात आहे.
प्रसिद्ध फोटोग्राफर जगदीशजी शिंदे आपल्या या ठिकाणी मनोकारी सन्मान होतोय. या ठिकाणी नायब
एसीपी डीसीपी मिलिंद विवेक मासाळ साहेब आपल्यास विनंती या ठिकाणी आपला सन्मान. गणेश बिराजदार, अप्पर अधीक्षक बारामती गणेश बिराजदार साहेब आपल्यास या ठिकाणी सन्मानित केले जाते यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होता
आपला सन्मान झेंडेवाडीचे ग्राम
ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित केले जाते. त्याचबरोबर बारामतीचे मुख्य अभियंता लामगे साहेब येते. चला पटपट. या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार संसद रत्न पुरस्कार विजेते
या ठिकाणी
या ठिकाणी नामदार बाळासाहेब जाधवराव यांच्या शुभहस्ते खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी बसा.
प्रेम बाळासाहेब बारवकर माईकशी संपर्क साधा.
वारकरी बांधवांचा संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सेवेचं मनपूर्वक असं स्वागत आहे. त्याचबरोबर उमार साहेब सिंग खजाते बाबूसाहेब माहूरकर, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय.
बाबूसाहेब माहूरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय.
पुरंदर पंचायत समितीचे सभापती आदरणीय हरिभाऊ लोळे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. दिवेच्या घाट माथ्यावरती झेंडेवाडीच्या विसावा मंडपामध्ये थोड्याच वेळात आगमन होते. या ठिकाणी चांदीच्या रथात आणि दिवे घाटाच्या घाटात अतिशय जोरदार आगमन होते. सगळ्यांनी माऊलीच्या घाटात स्वागत करायचे.
माऊली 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 माऊली.
पालखी खाली घेताना गडबड करायची नाही. पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचे. सगळ्यांनी बाजूला व्हायचे. पालखी शिस्तीत आतमध्ये घ्या, असं गैरवर्तन करू नका. पालखी व्यवस्थित आणि शिस्तीत जाऊ द्या. झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पालखी विसावा मंडपामध्ये व्यवस्थित जाऊ द्या.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली.
गडबड गोंधळ न करता या ठिकाणी दर्शन बारीला लागून त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे.
पोलीस यंत्रणेला विनंती आहे, विसावा मंडपाला कडे करा. विसावा मंडपाला कडे झालं तर दर्शन होईल, अन्यथा पब्लिक ऐकणार नाही. पोलीस यंत्रणेला विनंती आहे, विसावा मंडपाला कडे करा. ग्रामस्थांना विनंती आहे, पोलीस यंत्रणेला सहकार्य करा. जे
या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. झेंडेवाडीचे माजी उपसरपंच एकनाथराव झेंडे आप्पा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
पोलीस यंत्रणेला सहकार्य करा.
हरिभक्त परायण
विसावा मंडपामध्ये गडबड होते.
अँब्युलन्सला रस्ता द्या. अँब्युलन्स
गोंधळ करू नका.
शक्य आहे त्यांनी दर्शन घ्या, अन्यथा रथाचं किंवा सभा मंडप विसावा मंडपाचं दर्शन घेतलं तरी.
संघटनेचे अध्यक्ष सुनीलजी लोणकर साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झाले. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान या ठिकाणी झेंडेवाडी गावचे प्रसिद्ध निवेदक सन्माननीय भाऊसाहेब झेंडे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय. पुरंदर तालुका विनंती करतोय. या ठिकाणी रमेश बबनराव झेंडे सन्मान होतोय.
आदित्य कदम, हडपसर, गणेश गणेश खाडेकर, गणेश खाडेकर माझा वाढ तुमच्या जवळ लवकर.
गायकवाड रोवा यावं तुम्ही. अद्वैत बलशेटवार, अद्वैत बलशेटवार.
आदित्य कदम स्टेज जवळ.